हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
तर आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि कुठे जाणार आहोत तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सकाळचे वाजलेले आहे साडे अकरा आणि घरातलं सगळं काम आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करूनच निघालेलो आहोत. तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या आत्याच्या घरी. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तिथे एक महादेवाचं मंदिर आहे, तर जमलं तर आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. त्यांच्या घराजवळच आहे असं आत्या सांगत होती.
लुगडं धुवून आले.
तर आम्ही घरी पोहोचलो, चहा पाणी वगैरे झालं,
ह्या मंदिराचे व्हिडिओ शूटिंग काढू आपण.
लय भारी आहे पुढं.
थोडा वेळ गप्पा झाल्या आणि मग नंतर बसून बसून बराच कंटाळा आला.
अगं ते खाली आतून चांगले वर वर केलेले आतून चांगले.
मग म्हटलं चला ते आम्ही त्या महादेवाच्या मंदिराकडे चाललेलो आहोत.
जुनं बांधकाम आहे लई.
अगं लय जुनं बांधकाम आहे बाई ताई, गोट्यांच्या बांधकामावानी.
एकदम पुरातन असं पाचशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे त्या ठिकाणी आणि खूप असं भीती वाटण्यासारखं मंदिर आहे, पण तिथं काही भीती नव्हती.
ते गोटन सुद्धा लय खाली आहे आमचं, हे तरी वर आहे, गोटन लय खाली.
बघा तर आम्ही आलेलो होतो इथं.
लय जुनं आहे का त्या? लय जुनं आहे म्हणलं.
तर कॅमेरा माझ्याकडून थोडासा असा उभा झाला आहे, तर तुम्ही व्यवस्थित अँगलमध्ये पकडून तुम्हाला जर अवश्य वाटलं तर बघू शकता.
हा दामोदर नाजी तटबंदी, दामोदर राजाची नगरी. भुयार येतं पाचशे पाचशे वर्षाची
तर बघा अशा ठिकाणी अशा पद्धतीने हे जुनं बांधकाम आहे आणि हे दगड जे दगड जे आहेत मोठे मोठे, तर चौरंगाच्या मापाचे एक एक दगड
बेलाचं झाड आहे.
कुठं?
आहे. तर बघू शकता हा पूर्ण असा मोठा परिसर आहे आणि बेलाचं झाड आहे या ठिकाणी मंदिराच्या बा बाहेरच्या बाजूला. आणि बघू शकता खूप मोठं मंदिर आहे, परिसर खूप मोठा आहे आणि एकदम शांत वातावरण आहे, कोणी सुद्धा नाही या ठिकाणी आणि एकदम पुरातन असं मंदिर आहे.
लय मोठं आता आमचीच गाडी इथं हात ओढ इथं थोडं त्या माणसाने बसायचं होतं हळू
तर
हा पाहणं दगडाचं ते जुनं असं गणपती, ते बेलाचं झाड आहे.
मी खाली उतरत होते, खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत
आणि ते लावलं की एक बेलाचं झाड, पलीकडे पांढऱ्या फुलाचं झाड आहे. ते भुयार आहे. मग तेच बेलाचं महादेवाला पिढी तेच आहे.
लय जुनं बांधकाम आहे.
हा आमच्या गोटनचं आता लय भारी केलंय बाई, सगळं भितडी पाड्या दुसऱ्या बा दगडाच्याच बांधल्यात आतमध्ये.
आणि आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. तर खूप असा अंधार अंधार वाटत होता, काहीच दिसत नव्हतं तिथे. वरती पण बघू शकता तुम्ही, एकदम पुरातन मंदिर आहे, एकदम जुनं बांधकाम आहे.
सुंदर पाहिजे गणपती तर लय छान आहे असं गणपती.
हा हा, हे काय बघते, थांब ना.
आणि या ठिकाणी आहे नंदी. तर मंदिरात प्रवेश करताना दोन्ही बाजूने दोन दगडावर मोठे मोठे नागाचे चित्र काढलेले आहेत आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीने
एकटी येते का? प्रतिभाचं म्हणले मी एकटी येते.
माणसं लोक सकाळी सकाळी अकरा वाजे साडे अकरा वाजेपर्यंत बाया लोक येते.
पूर्ण अंधार आहे. आणि हे खांब बघा, खूप असे भव्य असे खांब आहेत आणि पूर्ण अंधार आहे.
हा ना.
गणपतीचं मंदिर बघ ना,
हे काय इकडं असं आतमध्ये?
आणि इकडे हे पूर्वीच्या काळातील हे भुयार होतं.
भुयार आहे ते खाली.
होय.
ते आमच्या गोट्याला कसं भुयार आहे, पाणी येतं मंदिरात.
हे भुयार अजून आहे वाटतं तिथं, भुयारी मार्ग किंवा तळघर ज्याला म्हणतो
आता पाणी होतं आमच्या या दिवसात,
हा
आपण ते, त्या
झुळू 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 पाणी होतं मंदिरात
होतं ह्या.
पद्धतीचं आहे असं.
आमच्या इथं
हा इथं
साईडलाच गणपतीचं मोठं
गोट्यांच्या खाली इथं.
इकडं कोणी जात नसेल आतमध्ये आहे ना?
मंदिर आहे.
नाही नाही आतमध्ये जातात ते पहिले लोक आपल्याला. आपण नवीन हे गणपतीचं बघ ना इथं छान.
हा, गणपतीचं मंदिर मस्त आहे गणपतीचं ना.
हा गणपती किती बाहेर आहे. हे भुयार हे ज्याच्या नशिबात असेल ते म्हणजे बघ वर वर बघ कलस कसं आहे, तुम्हाला भीती वाटतं पाहिलं.
छान असं गणपती बाप्पा या ठिकाणी छोटंसं एक मंदिर ठेवलेलं आहे, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे त्या ठिकाणी.
नाही बे सारखं नसतं काही वाटतंय जुन्या मंदिरात आल्यावर माणसाला.
आता मी आतमध्ये चाललो आहोत, पण खूप अंधार होता, त्यामुळे आतमध्ये जाताना काही दिसलं नाही.
हा
आणि आता ह्या पिंडीजवळ आम्ही आलेलो आहोत.
जुनं मंदिर आहे ग लई, बांधकाम बघ ना हे कसं आहे.
हा बांध.
थांब असं काढू दिस अंधारात.
तर तुम्ही बघू शकता वरती पूर्ण असं हे पूर्ण जुनं बांधकाम आहे, एकदम जुनं,
सगळं. हा भारी नाही झालंय
हम्म.
खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे.
बघ, छान आहे का घडण काय भारी देवांची सगळी छान.
आणि आता आतमध्ये जाऊ आपण.
पाय वरती वर कळस पाय.
भाकर कोणी आणून टाकली काय ना देवाजवळ.
मला तर खूप भीती वाटत होती आतमध्ये.
निवद होता निवद सकाळी
आणि वरती असा हा बल्ब आहे
हा ना.
निवद ठेवलं एक पोरग कवर बसते लई म्हणते बाई कैलास राणा शिवचंद्र मोरी तुझं विना शंभू मज कोण तारी लई सांगत लई कर भजीते तिथं निवद होतं बघ ना वर महादेवची कळस आहे त्याचीच आधी माया शक्ती झाली बाई.
आणि बघू शकता तुम्ही मंदिराचा आत आतील गाभारा कसा आहे. तर या ठिकाणी आदिमाया शक्ती
सात तुकडे मारे का किती भारी आहे तिची सारी, लई भारी आहे.
हा, मस्त केलंय, भारी आहे मंदिर. चल.
हम्म छान आहे.
दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही बाहेर आलो आहे.
होत्या ना ते आपण फिरायला नव्हतो गेलो तिथं माया तुम्ही म्हणले की लई लोक जाते काटा उभा राहिला होता आणि मग कोणी
तर ही माझी आत्या आहे आणि ती
कुठं? त्या श्रीकृष्ण मंदिरात?
इकडं नव्हतं गेलो अलीकडं त्या मंदिरातून तिथं नाही ते जाळ नव्हता का भांगार पेटीत होत
सांगत होती मला की रोडने जाताना ती एकदा आली होती माझ्याकडे, तिला एकदा
हा
एक
भीती भीती वाटली होती
कंपनी, हा हा
पहिल्या दिवशी गेलो तेव्हा
एका ठिकाणी, ती
हा हा.
फिरायला मला सरासरास काटा उभा राहिला तिथं चालता चालता
सांगत होती मला. तर मग आता आम्ही बाहेर आलो.
कशामुळं?
कोणाला माहीत बाई. आणि मग ऐकू ना आणि अलीकडे बाई मग मला
हां.
अशा पद्धतीने छान असं दर्शन घेतलं.
कोणी आखाडाचा महिना होता का बाई असं स्वप्न पडलं.
हम्म.
लय भारी केलंय परिसरमध्ये सगळ्या दगडाचं असं वाटा बिटा पिले इतकं करमत इतकं भारी आहे ते गोठणचं.
पुन्हा बाहेरून दाखवते बघा मंदिर कसं आहे. आणि त्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी संध्याकाळी आम्हाला पाच वाजले घरी यायला. त्याच्यानंतर मी काही शूट वगैरे केलं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार येणार होते, तर म्हटलं घरातली थोडी साफसफाई करू. तर किचन आवरण्यासाठी काढलेलं आहे, थोडीशी भांडे घासून झालेली आहेत आणि पूर्ण वरचं हे हे जे आहे ते हे पण काढून घेते रॅकवरचं आणि हे पूर्ण घासणार आहे. तर याच्यातली जी आहे ती थोडीशी खराब झालेली आहेत भांडे, जी चांगली आहे ती नाही घासून काढणार, जी थोडी खराब झालेली आहेत. आता दिवाळीचा फराळ वगैरे असतं, त्यामुळे थोडा हात हात वगैरे लागलेला असतो डब्यांना, तेलकट वगैरे, तर ते आता साफ करणार आहे. तर चला, दुपारचा दीड वाजलेला आहे, सकाळची सगळी कामं झालेली आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे. तर म्हटलं चला आता वेळ आहे तरी करून घेऊया. ही जाळीसुद्धा बघू शकता तुम्ही किती खराब झालेली आहे. आणि मग मी तुम्हाला पूर्ण सगळं क्लीन झाल्यावर सगळं दाखवते. हे काही राहिलेले वरचे डबे हे पण मी काढणार आहे. आणि आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत, तर म्हटलं चला साफ करून घेऊ. आता हे थोडेसे भांडे घासलेले आहेत मी, आता पुन्हा एकदा भांडे घासून घेते, थोडे राहिलेले आहेत. तर मी या ठिकाणी भांडे घासून झाले होते माझे. आणि नंतर मध्येच कोणाचा तरी फोन आला, त्यावेळेस मी आले होते फोन काढण्यासाठी, स्टँडला लावलेला होता किचनवर. तर रात्री झोप न झाल्यामुळे माझा जरा चेहरा वगैरे सगळं असं सुजलेलं आहे आणि चेहऱ्यावर खूप सारी सूज आलेली आहे. तर बघू शकता आता या ठिकाणी थोडेसे थोडेच भांडे राहिलेले आहेत, ते घासून घेते आणि नंतर पुन्हा किचन वगैरे साफ करून पुन्हा तुम्हाला भेटते.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण किचन वगैरे सगळं एकदम साफ केलेलं आहे. आणि बघा तुम्ही बघा अशी ही जा जाळी बघितली होती खिडकीची, किती काळी काळी कुट्ट होती, आता एकदम स्वच्छ निघालेली आहे. तर त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला सांगेन की मी काय वापरलं होतं. तर या ठिकाणी थोडं थोड्याशा बरण्या राहिलेल्या आहेत, ह्या पूर्ण काचेच्या आहेत म्हणून या साईडला ठेवलेल्या आहेत. आता स्वयंपाक वगैरे करून घेते. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आता चहा चहा वगैरे करते आणि दिवाबत्ती करून स्वयंपाकाची तयारी करते. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला?